तर नमस्कार बहिणीनो, मी राहुल जवादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या जूनचा बारावा हप्ता हा बऱ्याच महिलांना आलेला नाही. तर हा हप्ता तुम्हाला का आला नाही, हा हप्ता तुम्हाला परत मिळणार आहे काय व तुम्हाला अपात्र केला जाणार आहे काय, याबद्दल सविस्तर माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम यांच्या माध्यमातून अधिकृतपणे देण्यात आलेली आहे. तर बघूया महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम यांनी काय माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, हे महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम यांचं हे अधिकृत फेसबुक पेज आहे आणि यावर त्यांनी अधिकृतपणे माहिती दिलेली आहे. तर बघूया यामध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जाची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. त्यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. तर यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याचे बाबी निदर्शनात आल्या आहेत. तर या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. त्या व्यतिरिक्त पात्र ठरलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. तर तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांच्या माहिती संबंधित जिल्हा अधिकाऱ्याकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे परत सुरू करण्यात येईल. तर शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबद्दल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल. तर बघा, महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम यांनी आपल्या फेसबुक पेजवर अधिकृतपणे ही माहिती दिलेली आहे. तर त्यामध्ये सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांचे तात्पुरत्या स्वरूपात लाभ हा स्थगित करण्यात आलेला आहे. म्हणजे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांना तात्पुरत्या स्वरूपात हा लाभ थांबवलेला आहे आणि त्याची जिल्हा अधिकाऱ्याकडून शहानिशा करूनच त्यांना परत हा लाभ सुरू करण्यात येणार आहे आणि त्यांच्यावर काय कारवाई करण्यात येईल याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याशी चर्चा करून त्याबद्दल योग्य निर्णय हा शासन स्तरावर घेण्यात येणार आहे. तर अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम यांनी देण्यात आलेली आहे. तर बघा, जर तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला हा लाभ परत मिळणार आहे, अन्यथा तुम्हालाही अपात्र केला जाणार आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.